देशासाठी प्राण अर्पण करण्याची तयारी, ब्रिटिशांनी अंदमानच्या कारागृहात दिलेल्या काळ्या पाण्याची शिक्षा अशा अनंत यातना भोगून जाज्वल्य देशप्रेमाची ज्योत भारतीयांच्या मनामनात निर्माण करणाऱ्या स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची आज एकशे बेचाळीसावी जयंती. यानिमित्त विविध व्यक्ती, संस्था यांच्याकडून आज सावरकरांच्या स्मृतींना अभिवादन करण्यात आलं.
स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न किताब मिळावा तसंच बॅरिस्टर पदवीसाठी महाराष्ट्र सरकारनं पाठपुरावा करावा अशी मागणी अखिल भारत हिंदू महासभा आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आली. निमित्त होतं स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीचं. शाहूपुरीतील राधाकृष्ण मंदिरात आयोजित केलेल्या कार्यक्रमात स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. अंदमानच्या काळकोठडीत त्यांनी भोगलेला छळ, हिंदुत्वाबद्दल त्यांचं लेखन आणि सामाजिक कार्य तसंच क्रांतिकारक चळवळीतील योगदान यावर विविध वक्त्यांनी प्रकाश टाकला. ब्रिटिशांनी काढून घेतलेली बॅरिस्टर पदवी पुन्हा मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं पाठपुरावा करावा तसंच स्वातंत्र्यवीर सावरकर यांना मरणोत्तर भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान मिळावा अशी अपेक्षा यावेळी व्यक्त झाली. यावेळी राजेंद्र तोरसकर, गजानन तोडकर, उदय भोसले, विकास जाधव, शीलाताई माने, बंडा साळुंखे, किशोर घाटगे, शिवानंद स्वामी, आनंद पवळ, प्रशांत पाटील, अभिजित पाटील, कैलास दीक्षित, सौरभ निकम उपस्थित होते. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त Kolhapur महापालिकेच्या छत्रपती ताराराणी सभागृहात वीर सावरकर यांच्या प्रतिमेला कामगार अधिकारी राम काटकर यांनी पुष्पहार अर्पण केला. यावेळी सिस्टीम मॅनेजर यशपाल सिंग राजपूत, तुषार भरसट, यशोधन कांबळे, दादाभाऊ साबळे, शंकरराव मकुटे, अरुण जमादार यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. महाद्वार रोड व्यापारी आणि रहिवासी असोसिएशनच्या वतीनं आज स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती साजरी झाली. त्यानिमित्त बिनखांबी गणेश मंदिर इथल्या सावरकरांच्या स्मारकाला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. माजी नगरसेवक आर डी पाटील यांनी सावरकर यांच्या विचारांवर उद्बोधक भाषण केलं. यावेळी श्याम जोशी, गुरुदत्त म्हाडगुत, शिवनाथ पावसकर, प्रमोद जोशी, भाऊसाहेब गणफुले, अविनाश टकळे, आकाश पाटील यांच्यासह महाद्वार रोडवरील व्यापारी आणि व्यावसायिक उपस्थित होते.